नमस्कार, मी तुमचा मास्तर म्हणजे भास्कर. आज आपण खूपच महत्त्वपूर्ण विषय शिकणार आहेत, तो म्हणजे ब्रिटिश सत्तेची भारतीय राजकारणामध्ये स्थापना व विस्तार. हा जो विषय आहे तो अभ्यासक्रमाच्या बी दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण आहे, दहावी किंवा बारावीला पुन्हा खूपच महत्त्वपूर्ण आहे आणि त्याच्याही नंतर तुम्ही जर बघितलं तर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये याच्यावरती प्रश्न हमखास विचारले जातात. आता इथे जर तुम्हाला दिसत असेल, एक इंग्रज अधिकारी भारतीय राजापेक्षाही उंच अशा हत्तीवरती बसलेला आहे, त्याच्यासमोर भारतीय राजे आहेत आणि छोटे मोठे सैनिक आहेत. याचाच अर्थ काय की इंग्रज अधिकारी भारताच्या राजकारणामध्ये राजापेक्षाही मोठा झाला, इथल्या लोकांपेक्षाही मोठा झाला, म्हणजे ब्रिटिश सत्तेची इथं स्थापना झाली आणि याचा विस्तार कसा झाला आपण डिटेलमध्ये बघूया. आता थोडं मागे जाऊया. आता ही स्थापना कशी झाली तर सन होता इसवी सन सोळाशेचं, एकतीस डिसेंबरची ती रात्र होती, पार्ट्या चालू होत्या, न्यू इयरची पार्टी चालू होती. वेगवेगळे इंग्रज मधील वेगवेगळे मोठे मोठे व्यापारी, दोनशे पंधरा व्यापारी पार्टीसाठी, थर्टी फर्स्टच्या पार्टीसाठी, न्यू इयरच्या पार्टीसाठी एका ठिकाणी जमले होते. पार्टी चालू असताना एक जो मोठा व्यापारी आहे त्याचं नाव होतं कर्ल कंबरलँड. हे जर दिसतंय ह्याचा कंबरमध्ये थोडा वाकलेला आहे, पण त्याचं नाव काय होतं, कर्ल कंबरलँड. मग तो काय म्हणला की बाबा आपण हे छोट्या मोठ्या पार्ट्या तर करतोच, पण आता आपण नवीन वर्षापासून एक नवीन सुरुवात करूया. आणि ती सुरुवात म्हणजे काय की आपण छोटे मोठे व्यापार करता करता आपण आता मोठा व्यापार करूया. मोठा व्यापार करण्यासाठी आपल्याला एक कंपनी स्थापन करावं लागेल आणि त्यांनी एक कंपनी स्थापन केली. त्या कंपनीचं नाव होतं East_India_Company. आणि त्या कंपनीचं प्रामुख्याने उद्देश काय होतं, वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन व्यापार करायचा. मग त्यांनी व्यापार करायला सुरुवात केली. मग त्यांच्याकडे कोणतं प्रोडक्ट होतं, त्यांच्याकडे होतं चहा. मग चहा त्यांनी वेगवेगळ्या देशामध्ये व्यापार करायला सुरुवात केली. मग वेगवेगळ्या देशामध्ये जात असताना त्यांच्या निदर्शनास आलं की भारतामध्ये वेगवेगळे मसाले तयार होतात आणि त्यांचा व्यापार होतो. मग ते लोक म्हणले कोरक आपण फिकं खायचं, कोरक मिठाच्या भाज्या खायच्या, आपण बी काहीतरी तडकदार खाऊ, आपण बी काहीतरी असे चटकेदार खाऊ. मग ते म्हणले भारतामध्ये तर आपल्याला जावं लागेल आणि भारतामधून मसाला आणावा लागेल. तर जायचं तर जायचं कसं, कारण तेव्हा ना गाड्या होत्या ना घोडे होते. म्हणजे घोडे तर होते परंतु तेव्हा ना गाड्या होत्या ना विमानं होते. मग आपण प्रवास कसा करायचा, तर त्या काळामध्ये प्रवासाची एकच सुविधा होती, तो म्हणजे समुद्री मार्ग यातायात होत होतं. मग इसवी सन सोळाशे आठ मध्ये त्यांनी एक जहाज पाठवलं. त्या जहाजाचा कॅप्टन होता हॉकिन्स. त्याला म्हणले की जा भारतामध्ये चहाच्या काहीतरी पुड्या घेऊन जा, तिथे व्यापार कर आणि तिथले मसाले आण, आपण इथल्या लोकांना हे मसाले चव करायला लावू, म्हणजे आपला व्यापार आणखी वाढेल, आपण मसाल्याचा इथं व्यापार करूया. मग हॉकिन्स गेला. हॉकिन्स गेल्यानंतर तो कोणत्या मार्गाने गेला, समुद्री मार्गाने गेला. आणि इथे जर तुम्हाला दिसत असेल समुद्री मार्ग, तर समुद्र कोणकोणत्या सिटीला लागलेला आहे, समुद्र लागलेला आहे भारताच्या ह्या खालच्या सिटीमध्ये, वेगवेगळ्या सिटीमध्ये समुद्र लागलेला आहे. आणि त्याच्याचपैकी एक सुरत नावाची एक सिटी होती, शहर होतं, तो समुद्राच्या किनाऱ्यावरती होतं. हॉकिन्स तिथे गेला इसवी सन सोळाशे आठला आणि तिथे राजा तेव्हा कोण होता, जहांगीर. जहांगीरला म्हणला महाराज तोफा कबूल करो. मग महाराज म्हणले हो.
तोफा तर कबूल करतो, परंतु तू इथं आला कशाला, तुझा स्वार्थ काय? ते म्हणलं महाराज मला तुमच्या इकडे चहाचा बिझनेस करायचा आहे, मला तुम्ही जरा परवानगी द्या. महाराज म्हणले तू इतक्या लांबून येऊन चहाच्या पुड्या घेणार आणि पाण्यामध्ये टाकून ढळढळ ढळढळ हलून चहा विकणार, तुला शोभतं का रे इतक्या लांबून येऊन तू चहाचा बिझनेस करायला? मग हॉकिन्सला जरा राग आला. हॉकिन्स म्हणला महाराज अम्मी जान ने कहा है कोई भी धंदा छोटा या बडा नहीं होता. मग महाराजला लगेच राग आला, जो जहांगीर होता त्याला राग आला, अरे हे कुठून सस्ता शाहरुख खान ह्याच्या अंगात घुसला, ह्याला आधी बाहेर काढा, ह्याला नाही ऍक्टिंग बी जमत नाही. मग लगेच वजीराला म्हणलं ह्याला बाहेर काढ. मग वजीराच्या बी डोक्यात काय प्रकाश पडला काय माहीत नाही, वजीराच्या बी अंगात एक सस्ता म्हणजे ऍक्टिंग करायचं भूत चढलं. मग ते म्हणला आ गए मेरा मौत का तमाशा देखने, आज वो दिखाएगा कल मैं दिखाऊंगा, हर एक जन मुझे तमाशा दिखा रहा है, आ गए मेरा मौत का तमाशा देखने. मग महाराजाला वाटले एकाच्या अंगात सस्ता शाहरुख खान शिरला, एकाच्या अंगात सस्ता नाना पाटेकर शिरला, तर दोघायला म्हणले बी जा. मग हॉकिन जाता जाता म्हणला महाराज मला इथं बिझनेस करायची परवानगी द्या. महाराज म्हणला तुला बिझनेस करायची परवानगी देतो, इथून पुढे माझ्यापुढे ऍक्टिंग करू नको. महाराज म्हणले परवानगी फक्त बिझनेसची देतो, फॅक्टरीची देत नाही. मग हॉकिन्स म्हणला चला ठीक आहे मी इथं बिझनेसच करतो. मग पुढे गेल्यानंतर हॉकिन्सच्या निदर्शनास आलं, हे बघा हॉकिन ह्या महाराजांच्या दरबारामध्ये आला होता सोळाशे आठ मध्ये हॉकिन जहांगीरच्या समोर, आणि इथे येऊन त्यांनी सस्ती ऍक्टिंग केली होती जी की महाराजाला आवडली नव्हती. मग महाराज काय म्हणले होते, हे त्यांचा वजीर महाराजांचा, मग ह्याच्या बी अंगात असा सस्ता आपला नाना पाटेकर शिरले होते आणि नाना पाटेकरची त्यांनी सस्ती ऍक्टिंग केली होती. म्हणून त्यांना महाराज म्हणले हे दोघं बी तुम्ही आउट व्हा, तुम्हाला काय ऍक्टिंग जमत नाही. आणि हॉकिन्सला म्हणले फक्त तू इथं कशाचा बिझनेस करायचा, इथं तू फक्त चहाचा बिझनेस करायचा पण फॅक्टरी खोलू देणार नाही. मग हो हॉकिन्स काय करायला लागला, तिकडून इंग्लंडमधून पुढे आणू लागला, चहा ढवळू ढवळू लागला आणि लोकायला ऐकू लागला. मग हे कोरक असं करणार, इथे तर फॅक्टरी पाहिजे होते. मग इंग्लंडचा एक राजा होता जेम्स प्रथम. मग जेम्स प्रथम म्हणला हॉकिन्सला नीट ऍक्टिंग जमत नाही. मग तो काय केलं, त्यांनी जेम्स प्रथमने एक माणूस पाठवला, त्याचं नाव होतं थॉमस रो. थॉमस रो हा व्यक्ती त्याने पाठवला आणि तो पाठवला सोळाशे पंधरामध्ये. मग तो व्यक्ती इकडे आला आणि महाराजाला रिक्वेस्ट केली, महाराज तो सस्ता ॲक्टर आहे, त्याला ॲक्टिंग जमत नाही, परंतु मला इथे चान्स द्या, मी ॲक्टिंग तर करूनच दाखवतो, परंतु इथे मला बिझनेसच्या फॅक्टरी उघडू द्या. महाराज म्हटला चल बरं कर बरं तू ॲक्टिंग चालू. मग लगेच त्याने
जे मायले जे मायले याला मी अठरादा सांगितले इकडे आले सस्ती ऍक्टिंग कर जाऊ नको कर जाऊ नको, पण यांनी इकडे आल्यावर सस्ती ऍक्टिंग केली आणि त्याच्यामुळेच आम्हाला बिझनेससाठी इथे फॅक्टरी खोलू देईनात महाराज. इथे मायले इथे मायले.
मग त्याला वाटलं अरे वा महाराज प्रफुल्लित झाले, हे हिनी तर दादासारखी थोडीफार का होईना ॲक्टिंग केली, दादा कोंडकेसारखी ॲक्टिंग केली, महाराज खुश झाले. आणि महाराजांनी हे जो थॉमस रो होता ह्याला परवानगी देऊन टाकली, जा तुझ्या राजाला पत्र लिह, इथं तुम्ही फॅक्टरी उघडा, हे मी फरमान जाहीर करतो. मग सोळाशे पंधरामध्ये फॅक्टरी उघडण्याचं इथं फरमान जाहीर केलं. बघा इसवी सन सोळाशे पंधरामध्ये त्यांना फरमान जाहीर केलं की तुम्ही इथं फॅक्टरी तयार करा, उत्पादन करा आणि विका. मग महाराजांचा जो निरोप होता थॉमस रोने त्यांच्या महाराजाला दिला, थॉमस रोने त्यांचा महाराजाला जो निरोप दिला तर काय दिला की महाराज तिकडले महाराज भारताचे महाराज म्हणले की तुम्ही ते फॅक्टरी ओपन करा. महाराज झाले खुश. मग त्यांनी फॅक्टरी ओपन करायला मग त्यांनी काय केलं, अगोदर सुरतला आले होते, मग जे बी जे बी ते त्यांनी जे किनारपट्टी होती ते सगळे कब्जा केला. मग ते काय म्हणले, आपण इकडल्या भागाला जात नाही, महाराजाला लय आपल्याला सारखी सारखी ऍक्टिंग करून दाखवावं लागते, मग आपण काय करू इकडल्या भागात जाऊ. मग इथं आले ते कोलकात्याला. मग कोलकात्याला आले होते म्हणले आता महाराजाचं काय आपल्याला ताण नाही राहिला, इथं आपण काय करूया, इथं मोठ्या मोठ्या फॅक्टरी करू. मग कोलकात्याला गेल्यानंतर त्यांनी एक किल्ला बांधला, त्या किल्ल्याचंच नाव होतं फोर्ट विल्यम, म्हणजे विल्यमचा किल्ला. आता तो कुठे आहे किल्ला, विल्यमचा किल्ला आहे, तो किल्ला आहे कोलकाता येथे. विल्यम किल्ला त्याला इंग्रजांनी जो बांधलेला किल्ला होता. आणि हा किल्ला प्रामुख्याने काय होता, व्यापाराच्या दृष्टिकोनातून खूप प्रमुख होता की समुद्र किनाऱ्यावरून जो बी व्यापार होत होता ह्याच्यावर लक्ष देण्यासाठी फोर्ट विल्यम नावाचा त्यांनी किल्ला बांधला. आता हा किल्ला तो बांधला, तो काळ कोणता होता, सोळाशे पंधराला महाराजांनी परवानगी दिली. मग हे शंभर वर्ष झाले, शंभर वर्ष झाले. मग कालांतराने ह्यांनी काय केलं, व्यापाराच्या मोठमोठ्या फॅक्टऱ्या तयार केल्या, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी फॅक्टऱ्या तयार केल्या. मग फॅक्टऱ्या तयार केल्यानंतर काय झालं, आता जो जहांगीर होता, जहांगीर नंतर वेगवेगळे राजे आले, वेगवेगळे नवाब आले. तर बंगालचा त्या काळामध्ये नवाब कोण होता, सिराज उद्दौला. हा काळ मी तुम्हाला सांगतोय सतराशे छप्पनचा काळ. आता बघा शंभर वर्ष उलटले, त्यांनी आता वेगवेगळ्या ठिकाणी भारताच्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी व्यापार चालू केला. वेगवेगळ्या ठिकाणी जितके बी किनारपट्टी होती त्यांनी मद्रासला बी व्यापार चालू केला, कोलकाताला बी व्यापार चालू केला, मुंबईला बी व्यापार चालू केला, अहमदाबादला बी व्यापार चालू केला, सुरतला बी व्यापार चालू केला. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी कंपनीची स्थापना केली. आणि इथे तुम्हाला दिसते मद्रास, मद्रास म्हणजे काय चेन्नई, चेन्नईला बी त्यांनी वेगवेगळ्या कंपन्या स्थापन केल्या. आता त्या कंपन्या स्थापन केल्यानंतर मग त्यांचा कॉन्फिडन्स वाढला आणि मग इथे वेगवेगळे राजे तयार झाले जहांगीर नंतर. मग तिथलाच एक बंगालचा एक नवाब होता, त्याचं नाव होतं सिराजुद्दौला. सिराजुद्दौला म्हणला इथं तू आलास, आता इथं आल्यानंतर तुला काय करावं लागेल, तुम्ही जे इंग्रज लोक आहेत तुम्हाला आम्हाला काहीतरी टॅक्स द्यावा लागेल. ते म्हणले हो आम्ही तुम्हाला टॅक्स देतो पण कमी देतो. मग स्टार्टिंगला काय झालं, त्यांनी कमी द्यायचे कबूल केलं. मग सिराजुद्दौला म्हणला कमी नाही, सगळे सगळ्याला सारख्या तुम्ही बी तेवढा द्यायचा. ते म्हणले आम्ही देत नाही. मग सिराजुद्दौला राग आला. सिराजुद्दौलाने काय केलं, सिराजुद्दौला गेला कोलकात्याचा तो जो तो त्यांचा किल्ला होता फोर्ट विल्यम नावाचा जो किल्ला होता म्हणजे विल्यम किल्ला, याच्यावर आक्रमण केलं. ह्याच्यावर आक्रमण केल्यानंतर तिथले जे बी काही लोक होते जवळपास अंदाजित एकशे त्रेचाळीस जे लोक होते त्यांना एका ठिकाणीच कोंडून ठेवले एका कारागृहामध्ये. आणि ती रूम काय होती, एकदम छोटी होती. एकशे त्रेचाळीस लोक असे एका जागेवर डांबून ठेवले. इथे तुम्हाला चित्रामध्ये दिसत असेल इंग्रज अधिकारी, वेगवेगळे इंग्रज लोक एकाच कोठरीमध्ये एकाच छोट्याशा खोलीमध्ये एकशे त्रेचाळीस पेक्षाही जास्त व्यक्ती तिथे डांबून ठेवण्यात आले. आणि इथे ते काय झालं, मग सकाळी त्यांना उघडण्यात आलं तर काही त्याच्यापैकी बरेच जण असे काय झाले गुदमरून मेले, कारण छोटीशी रूम होती आणि वेगवेगळे लोक तिथे आल्यानंतर जास्ती छोट्या रूममध्ये जास्ती लोक बसवल्यानंतर तिथे लोक काही गुदमरून मेले. आणि मग ह्याच गोष्टीचा राग इंग्रज लोकांना आला आणि ह्याच प्रसंगाला काय म्हणतात, काळ कोठरीचा प्रसंग. म्हणजे जेव्हा सिराजुद्दौलाने फोर्ट विल्यम वर अटॅक करून तिथे इंग्रज लोकांना एका छोट्याशा खोलीमध्ये डांबले आणि त्या डांबल्यामुळे बरेच इंग्रज लोक गुदमरून मेले आणि त्याच प्रसंगाला काय म्हणतात, काळकोठरीचा प्रसंग. हा कधी झाला होता? सतराशे छप्पनला. मग ह्याचा ह्या लोकांना इतका राग आला. मग ते फक्त कोलकातामध्येच होते का? त्यांनी शंभर वर्षामध्ये वेगवेगळ्या ठिकाणावरती त्यांचं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. मग इकडल्या इंग्रज लोकांनी मद्रासला पाठवलं मेसेज की बाबा आम्हाला इथं लय त्यांनी डांबून मारलं असे बडाचडाके सांगितलं, मद्रासवाल्याला पाठवलं, मग इकडे बी पाठवलं मेसेज. मग सगळे लोक एकत्रित आले. मग तिथलाच त्यांचा एक अधिकारी होता, इंग्रज अधिकारी, त्याचं नाव होतं रॉबर्ट क्लाईव्ह. मग रॉबर्ट क्लाईव्ह काय आला, तो बंगालमध्ये आला, कोलकातामध्ये आला आणि इंग्रजाकडे सैनिक काय होते, खूपच छोटे कमी सैनिक होते. मग त्यांनी काय केलं माहिती आहे, इंग्लंडचा जो मेन व्यक्ती होता रॉबर्ट क्लाईव्ह भारतामधला त्या काळातला, तो बंगालमध्ये आला. बंगालमध्ये आल्यानंतर त्याला कळालं की हे जे सिराज उद्दौला आहे ह्याच्याकडे सैनिक जास्त आहेत, आपल्याकडे कमी आहेत, आपल्याला काहीतरी कूटनीती करावं लागेल. मग त्यांच्या निदर्शनास एक गोष्ट आली की सिराज उद्दौलाचा जो एक सेनापती होता त्याचं नाव होतं मीर जाफर. तो मीर जाफरला काय म्हणला की बाबा तू काय खौरख ही वजीराची पदवी करतो, तुला नवाब बनू वाटत नाही का? ते म्हणलं मला बनू तर वाटते, पण मी राजेशाही घराण्यातला नाही, मी कसा बनू? ते म्हणलं माझ्याकडे एक आयडिया आहे, फक्त आम्ही युद्धामध्ये तू आम्हाला साथ दे. ते म्हणलं हो तुम्हाला शंभर टक्के साथ देतो. मग रॉबर्ट क्लाईव्हने काय केलं, सिराज उद्दौलाचा जो सेनापती होता मीर जाफर त्याला फंद फितुरीने आपल्याकडे केलं आणि प्लासी या ठिकाणी सतराशे सत्तावन्नला एक युद्ध झालं आणि त्यालाच म्हणतात तो युद्ध कोणामध्ये झालं, रॉबर्ट क्लाईव्ह आणि सिराज उद्दौला, म्हणजे इंग्रजामध्ये आणि सिराज उद्दौलामध्ये झालं. आणि हे युद्ध कोण हरलं, सिराज उद्दौला हरला. सिराज उद्दौला का हरला, कारण त्याचा जो सेनापती होता तो फितूर झाला होता. कोणाला, इंग्लंड लोकांना, इंग्रज लोकांना तो फितूर झाला होता. त्याच्यामुळे प्लासीच्या लढाई कधी झाली होती, पहिली लढाई बघा, इंग्रजांनी पहिली लढाई कधी लढली होती, सतराशे सत्तावन्नला प्लासीची लढाई लढली होती आणि ती कोणाकोणामध्ये झाली होती, रॉबर्ट क्लाईव्ह व सिराजुद्दौला, याच्यामध्ये सिराजुद्दौलाचा पराभव झाला. आणि जसं की रॉबर्ट क्लाईव्हने सांगितलं होतं आम्ही इथे व्यापार करायला आलो, आम्हाला बाकीचं काही घेणं देणं नाही. मग त्यांनी काय केलं की त्यांनी आपल्या जो ठरवलं होतं मीर जाफरला, मग म्हणले आता सिराजुद्दौला तर आपण मारलं, आता मीर जाफरला म्हणले तू आता बंगालचा नवाब, फक्त आता तू आम्हाला टॅक्स बिक्स मागू नको. मग मी जो मीर जाफर होता म्हणला तुमच्याच हिशोबाने चालू द्या, मी तुमच्या आद्या देत नाही, तुम्ही माझ्या मधात येऊ नका, आता मी नवाब आहे, तुम्हाला टॅक्स द्यायचा द्या नाहीतर नका देऊ. मग ते तसं कबूल झालं. त्याच्यानंतर काय झालं, कालांतराने जो मीर जाफर, इथं तुम्हाला दिसते बघा मीर जाफर हा फितूर झाला होता, रॉबर्ट क्लाईव्हला भेटला युद्धानंतर. मग रॉबर्ट क्लाईव्हने त्याला वचन दिलं की आता तू नवाब, आम्हाला काय घेणं नाही, फक्त तू आमच्याकडून टॅक्स फॅक्स घेऊ नको. मग मीर जाफर म्हणला ठीक आहे, तसं तुम्ही म्हणता तेच, तुम्ही म्हणता ते पूर्व दिशा. मग कालांतराने काय झालं, मीर जाफरला निदर्शनास इतक्या लवकर आलं नाही, पण त्याचा जो जावई होता मीर कासिम, इथं दिसायला तुम्हाला मीर कासिम बघा, राजा म्हणजे नवाबाचा दरबारामध्ये सगळ्यात मेन माणूस इथे इंग्रज इंग्ल इंग्रजचा अधिकारी मेन खुर्चीवर बसलाय आणि साईडला तो नवाब आणि नवाबाचा जावाई बसलाय. मग मीर कासिम जो मीर जाफरचा जावाई होता त्याला खूप राग आला, म्हणला सासरे बुवा तुम्ही हे काय केलं, तुम्हाला कळत नाही का आपण नवाब आहे आणि त्याला मेन खुर्ची दिली. ते म्हणले नाही रे गबस रे बाबा, त्यांनी सत्ता दिली, आपल्याला ऐकावं लागतंय, फंद फितुरी केली. मग मीर कासिम म्हणला आता कौरक ऐकावं लागेल, ते तर संख्येने छोटे आहेत, आपण संख्येने जास्त आहेत, आपण त्याला काढून टाकू. मग मीर कासिमच्या डोक्यात काहीतरी प्रकाश पडला की आपण ह्यांना कसं काढूया, आपण आपण काय करू, वेगवेगळे राज्य गोळा करू. मग मीर कासिमनं जर आता नंतर त्यांनी मीर कासिमने काय केलं, इंग्लंडच्या जे बी व्यक्ती होते इंग्रजांना त्यांनी काही व्हॅल्यूज दिली नाही. इकडे बघा आता इथे मीर कासिम मेन खुर्चीवर बसला, त्यांनी इंग्रज अधिकाऱ्याला उभंच केले, म्हणला मावा सासरा येडा होता, मी येडा नाहीये, आता मी काय करणार आहे, मी माझ्या पद्धतीने जगणार आहे. मग इंग्रज अधिकाऱ्याला खूपच राग आला. मग इंग्रज अधिकारी म्हणले ह्याला ह्याच्या सासऱ्याला आपणच सत्तेवर बसवलं आणि ह्याचा जावई आपल्यावर आता आपल्यावर वेगवेगळे आरोप करतोय आणि आपल्याला व्हॅल्यू बी देत नाही. म्हणले आता करावं तर करावं काय. मग त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, मीर कासिमनं वेगवेगळे राजे गोळा केले. त्यांनी अवधचा एक नव अवधचा जो नवाब होता जो त्याला गोळा आपल्यासोबत केलं की आपण इंग्रजाच्या विरोधात लढून ह्याला काढून टाकू, लगेच लगेच काढून टाकू, नाहीतर हे जसं आमच्या सासऱ्यासोबत कटनीती केली होती तसं तुमच्यासोबत बी करेल. मग ते म्हणले हो खरे. मग अवधचा जो नवाब होता शाह आलम तो ह्याला जाऊन मिसळला, कोणाला, तो मीर कासिमला जाऊन मिसळला. आणि त्याच्यानंतर वेगवेगळा जो शुजाउद्दौला होता तो बी इकडे यांच्याकडे आला. मग शुजाउद्दौला बी यांच्याकडे आला. मग हे तिघं कोण कोण एकत्रित झाले, शुजाउद्दौला, मीर कासिम आणि शाह आलम. शाह आलम हा मुघल राजा होता आणि शुजाउद्दौला हा अवधचा नवाब होता. आणि हे तिघही एकत्रित आले आणि मग त्यांनी ठरवलं की इंग्लंडचे जे बी व्यक्ती आहेत म्हणजे इंग्रज अधिकारी त्यांच्या विरोधात आपल्याला एक युद्ध करायचंय. आणि ते युद्ध तब्बल त्यांनी कधी चालू केलं, सतराशे चौसष्टला त्यांनी डिक्लेअर केलं. बक्सर जे की एक बिहारमध्ये एक ठिकाण आहे त्या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं की आपण इंग्रजांच्या विरोधात लढणार. ह्या तुम्हाला चित्रामध्ये दिसत असेल मीर कासिम, शाह आलम, शुजाउद्दौला विरुद्ध इंग्रज आणि इंग्रजाच्या विरोधात ते केलं. मग इंग्रज कसे होते, काड्या करणारे होते, त्याला माहीत होतं आपण इथं डिवाइड अँड रूल करू. मग त्यांनी काय केलं, दुसऱ्या राजाला फितवलं, अरे हे जिंकल्यावर तुमचा काय फायदा, हे जिंकल्यावर तेच राजा होईल, मग तुम्हाला तसंच होईल, आम्ही काय करू, आम्ही जिंकलो तुम्हाला राजा करू. मग त्या दुसऱ्या राजाला फंद फितुरीने इंग्रजांनी जवळ केलं आणि फंद फितुरीने परत एकदा इंग्रजांनी काय केलं, आपलं जो बी भारतीय नवाब होते त्यांचा पराजय केला. आणि सतराशे चौसष्टला जे बक्सरची लढाई झाली ती इंग्रजाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची लढाई होती. मग बक्सरच्या लढाईपासून इंग्रजांना कळालं की आता आपण जिकायलो जिकायलो तर दुसऱ्याला सत्ता द्यायलो, परत कोणतरी येईल, परत आपल्या विरोधात लढा देईल. मग ते म्हणले हे कवर करायचं सहन, आपण आता हे बंद करूया. मग बक्सरची लढाई सतराशे चौसष्ट नंतर जे त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला की आपण आता युद्ध जिंकल्यानंतर आपण काय करायचं, कोणालाच राजा बनवायचं नाही, आपणच बनायचं. म्हणजे ते पहिली वेळ होती.
पहिली वेळ कोणती होती की ते भारतीय राजकारणामध्ये सक्रिय झाले. भारतीय राजकारणामध्ये पहिली वेळेस ते काय झाले, सक्रिय झाले. कधी झाले हे बघा, सतराशे सत्तावन्नला प्लासीची लढाई झाली, बरोबर. कोणामध्ये झाले? इंग्रज आणि सिराजुद्दौलामध्ये लढाई झाली सतरा सत्तावन्नला. पण या लढाईनंतर त्यांनी इंग्रजांनी काय केलं, सिराजुद्दौलाचा जो सेनापती होता मीर जाफर ह्यालाच नवाब केलं. तू नवाब बन बाबा, आम्हाला नवाब बनायची काही इच्छा नाही. परंतु त्याच्यानंतर त्यांच्या निदर्शनास आलं की एक जणांनी काय केलं, त्यांचा विरोध केला. मग विरोध केल्यानंतर त्यांना कळालं की आपल्याला आता आपल्याला काय करावं लागणार आहे, ह्यांनी विरोध केलाय. कोणी? मीर कासिम, जो मीर जाफरचा जावाई होता, त्यांनी विरोध केलाय. मग त्याच्यामुळे त्यांना दुसरं युद्ध लढावं लागलं. ते कोणतं? सतराशे चौसष्टला बक्सरची लढाई त्यांना लढावी लागली. आणि बक्सरची लढाई लढवल्यानंतर त्यांना कळालं की आता इथं कोणालाही राजा बनवायचं नाही, आपणच राजा आहे, आपणच इथला मालिक आहे, आपणच इथला बॉस आहे. मग तिथून पुढे इंग्रजाने भारतीय राजकारणामध्ये सक्रियपणे भूमिका निभावण्याची सुरुवात केली. मग ते फक्त व्यापाराच्या दृष्टिकोनातून नाही आले. मग सतराशे चौसष्टला ते म्हणले आता इथले राजे आपणच. मग ते बंगालचे नवीन राजे झाले, नवीन नवाब झाले. आणि तिथून पुढे बंगालमध्ये त्यांनी त्यांचे नियमावली चालू केली. अशा प्रकारे प्रामुख्याने तुम्ही लक्षात ठेवा. आता जर तुम्हाला जर प्रामुख्याने क्रम जर लक्षात ठेवायचा असेल, सतराशे सत्तावन्नच्या अगोदर कसं झालं, सतराशे सत्तावन्नच्या अगोदर एक त्यांनी कंपनी स्थापन केली. ती कधी होती? एकशे एकतीस डिसेंबरला त्यांनी कंपनी स्थापन केली. कोणती? सोळाशेला. त्या कंपनीचं नाव होतं East India Company. Okay, East India कंपनीची स्थापना त्यांनी केली. East_India_Company स्थापना केल्यानंतर त्यांनी पहिली वेळेस लढाई लढली. कशामुळे? जे टॅक्स बिक्स देत होते. आणि लढाईचे लढण्यामागचं कारण बी काय होतं? सतराशे छप्पनला काळकोठरीचा प्रसंग झाला होता. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं होतं, ही लढाई सुरुवात केली होती. आणि सतरा सत्तावन्नला ते लढाईमध्ये काय जिंकले होते, कोणासोबत? सिराजुद्दौलासोबत. कसे जिंकले होते? फंद फितुरीने त्यांनी मीर जाफरला फंद फितुरीने आपल्याकडे ओढून घेतलं होतं. तो कोण होता मीर जाफर? सिराजुद्दौलाचा सेनापती होता. आणि सतराशे चौसष्टला सिराजुद्दौला मेल्यानंतर मीर कासिमने परत एकदा यांच्या विरोधात बंड पुकारला. मीर कासिम कोण होता? मीर जाफरचा जावाई होता. मग मीर जाफरच्या जावाईने यांच्या विरोधात बंड पुकारला. मग इंग्लंडचे जे अधिकारी होते, इंग्रज अधिकारी, त्यांनी विचार केला की आता कौरक आपण त्यांनाच राजा बनवायचं, आपण जिंकायचं म्हणलं आता याला राजा नाही बनवायचं, आपणच राजा बनू. आणि यानंतर या प्रसंगानंतर त्यांनी सर्वप्रथम भारतीय राजकारणामध्ये पाऊल ठेवलं. अशा प्रकारे ब्रिटिश सत्तेची भारतामध्ये स्थापना झाली आणि विस्तार वेगवेगळ्या प्रसंगाने होत गेली, ते आपण नंतर बघूया. आता स्थापना कशी झाली आणि विस्तार आता त्यांनी हळूहळू पद्धतीने केली. ओके, तर हे सगळ्या नोट्स तुम्ही लक्षात ठेवा. हा उप जो तुम्हाला क्रम दिला ते लक्षात ठेवा. एवढं बोलून मी माझं थांबतो. जय हिंद, जय भारत.